हाय, हॅलो, नमस्कार. Veeru mumma n dadda's vlogsमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत. कशा आहात सर्वजण? I hope तुम्ही सर्वजण छानच असाल. तर आजचा दिवस आहे आमचा शॉपिंगचा आणि शॉपिंग आम्ही कशासाठी करतो ते मी पुढे तुम्हाला नक्की सांगेल. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
मग तू काय टाकून नेलं मग? फॉर्मॅलिटी राहते, त्यांचं काम आहे ते. काय त्याचं काम तो करतोय दादा.
इथे आम्ही स्मार्ट बाजारमध्ये शॉपिंग करण्यासाठी आलो, बट एवढं काय असं तिथे नव्हतं. म्हणजे जे आम्हाला हवं होतं ते तिथे नाही भेटलं. जे भेटलं ते आम्ही तिथे घेतलं आणि बाकीचं नंतर पुढे जाऊन घेतलं आम्ही संगमनेरमध्ये. तर हा जो आहे स्मार्ट बाजार, हे आत्ता रिसेंटली एक वर्ष झाले असेल तेव्हा स्टार्ट झाले. बट आम्ही नेहमी इथे येतो, पण आम्हाला हव्या त्या वस्तू नाही भेटत. मग आत्ता पण मी यांना बोलले की चला आपण एकदा बघून येऊ, जे भेटेल ते घेऊ आणि नाही भेटलं तर आपण पुढे जाऊन घेऊनच येऊ. तर मी इथे टॉप बघत होते, पण आता माझी तब्येत पण खूप झाली आहे, मग म्हटलं नको, थोडेसे लाँग टॉपच घातलेले छान दिसतात, सो मी ते नाही घेतले. आणि इथे यांना घेत होतो आम्ही 3/4, कारण यांची 3/4 आता आहेत खूप साऱ्या तशा, बट त्यांना आता जायचं होतं बाहेर, मग त्याच्यामुळे मला नवीन घ्यायच्या होत्या. मग इथे आम्ही दोन 3/4 घेतला. आधी ट्राय केलं, 32ची ट्राय केली, 32ची खूप टाईट झाली. नंतर मग मी 34ची केली, ती थोडीशी टाईट वाटत होती. नंतर 36ची ट्राय केली, बट त्यांचं कंबर जे आहे ते 32च असतं. पण आता ते सुट्टीसाठी 8 महिने इथेच होते, त्यामुळे तब्येत छान झाली होती आणि त्यांना कंबर आता होत होतं 36. मग आम्ही 36ची घेतली 3/4. आणि हा बीचवर घालण्यासाठी त्यांनी शर्ट घेतला, हा पण माझ्या चॉईसचा आहे आणि हा पण छान होता, बट त्यांना नाही आवडला. जो त्यांनी आता ट्राय करताय तोच त्यांना आवडला, मग आम्ही तोच घेतला. मी त्यांना बोलत होते की दोन्ही पण घ्या, पण त्यांना असे शर्ट नाही आवडत. पण ते बोलले की चल काहीतरी वेगळं ट्राय करूया, त्यामुळे आम्ही हा शर्ट घेतला, छान वाटत होता. आणि एक व्हाईट कलरची घेतली.
3-4 घेतली.
हा पण छान दिसत होता, बट आम्ही एकच घेतला आहे इथे. आणि सॉक्स वगैरे घेतले त्यांना, कारण त्यांना 7 महिन्यांसाठी हवे होते. आणि तिथे पण घेतले, पण आम्ही ते घरी आल्यानंतर ओपन केले तर त्याची क्वालिटी एवढी छान नव्हती. मग आम्ही पुन्हा जितेंद्रमध्ये गेलो आणि तिथे जाऊन ते सॉक्स घेतले, तिथे छान भेटले. कंटिन्यू 8 ते 15 दिवस आमची शॉपिंग चालू होती, कारण पूर्ण दिवस हा आम्हाला शॉपिंगसाठी देता येत नव्हता. जी गोष्ट आठवेल ती जायची आणि घेऊन यायची. आणि माझं छोटं बाळ श्रीजा पण घरीच असायची, त्यामुळे आम्हाला पूर्ण वेळ शॉपिंगला नाही देता यायचा, तिच्यासाठीच वेळ द्यायला लागायचा. तर असे 15 दिवस गेले आमचे शॉपिंगमध्ये आणि फायनली यांची बॅग पॅक झाली. इथे थोडीशी शॉपिंग केली आम्ही, बट नाही काही गोष्टी भेटल्या. मग ते आम्ही परिवारमध्ये जाऊन घेतल्या. परिवारमध्ये आम्ही नेहमी त्यांची शॉपिंग तिथेच करतो, बट ह्यावेळेस बोललो की चला स्मार्टमध्ये जाऊन बघूया काय काय भेटतं आहे. इथे नाही भेटलं, मग आम्ही तिथे गेलो आणि यांचं जे चाऊमिन होतं ते तिथेच घेतलं. इथे वीर आणि श्रीजासाठी आम्ही कपडे बघत होतो. त्यांना श्रीजाला असे पाहिजे असे नाही भेटले. मग इथे फक्त वीरला 2 शॉर्ट्स घेतल्या आणि इथनं निघालो. इथे यांनी बॅग बघितली, बॅग पण यांनी रिसेंटलीच घेतली होती, ती पण 6,000ची घेतली होती. आणि इथे प्राईस थोड्याशा कमी होत्या, म्हणजे ठीक प्राईस होत्या. बट आम्ही जी घेतली होती सफारीची ती पण एक 6,000ला आम्हाला गेलीच होती. आणि इथे थोड्याशा प्राईस कमी असल्यामुळे हे बोलले की आपण नेक्स्ट टाईम इथेच घेऊया, तर बघू नेक्स्ट टाईम घेऊ इथे. आणि मला कुकर हवा होता, तर मी यांना बोलले की मला कुकर पाहिजे. मग आम्ही इथे एक कुकर घेतला, कारण आता श्रीजा छोटी आहे तर तिला बनवण्यासाठी छोटा कुकर हवा होता. मग झटपट खायला बनवून पण होतं, त्यासाठी मी इथे एक छोटासा कुकर घेतला, छान आहे तो पण. आणि मग नंतर आम्ही इथे सॅक बघितला, तर यांचं चाललं होतं की सॅक पण घ्यायची, पण म्हटलं नका, आता आपण घेतलेलीच आहे आधी, म्हणजे तिला एक 6 मंथ पण नाही झाले तेव्हा घेतली होती. म्हटलं ती आपण यूज करू आणि नंतर घेऊया. इथे कुकरच्या प्राईस पण ठीकठाक होत्या आणि लो क्वालिटीपासून हाय क्वालिटीपर्यंत पण होत्या. मी इथे 1,500चा कुकर घेतला. हा जो माझ्या हातात आहे तोच मी फायनल केला, कारण तो मला छान वाटला.
7 महिन्यांसाठी लागणाऱ्या सर्व गोष्टी खूप विचार करून द्याव्या लागतात. साबण असतात, कोलगेट असते, ब्रश असतो, ऑइल असतं, परफ्यूम, कपडे, सर्व गोष्टी एकदम विचार करून द्याव्या लागतात की हे 7 महिने पुरेल की नाही पुरणार, व्यवस्थित होईल की नाही होणार सगळ्या गोष्टी. तर विचार करून शॉपिंग चालली होती खूप. फायनली ते शॉपिंग कंप्लीट झाली आणि मिस्टर चाललेले आहेत अमेरिकेला. तर श्रीजा, मी आणि वीर इथेच आहोत. 7 मंथ्सनंतर ते पण आमच्याकडे येतील. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करूनच जा. Bye bye, take care.